नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण वॉर्म टेम्परेट ईस्टर्न मार्जिन हा हवामान प्रकार अभ्यासणार आहोत. वॉर्म टेम्परेट ईस्टर्न मार्जिन म्हणजेच <clears throat> जे काही खंड आहेत किंवा मुख्य खंडाचा भाग आहे, तर त्या खंडाच्या पूर्वेकडे असणारा जो काही भाग आहे जो समशीतोष्ण कटिबंधाच्या जवळ येतो, तर त्या भागामध्ये खंडाच्या पूर्वेकडे असणारा जो काही हवामान प्रकार आहे ज्याला वॉर्म टेम्परेट ईस्टर्न मार्जिन म्हणजेच खंडाच्या पूर्वकिनारी भागामध्ये उबदार प्रकारचं जे काही हवामान आहे, तर तो हवामान प्रकार आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण अभ्यासणार आहोत. जी हवामान प्रकाराची सिरीज आपण सुरू केलेली आहे, तर त्या हवामान प्रकाराची सिरीजचा जो काही आठवा भाग आहे तर तो आज आठवा भाग आपण पाहतो आहे. याच्या आधी आपण सातवा हवामान प्रकार अभ्यासलेला आहे जो वॉर्म टेम्परेट वेस्टर्न मार्जिन होता, म्हणजेच तो खंडाच्या पश्चिमेकडे असणारा जो काही भाग आहे, जो उबदार हवामानाचा भाग आहे, त्या संदर्भात आपण माहिती याच्या आधीच्या व्हिडिओ सेशनमध्ये पाहिलेली आहे, ज्यालाच मेडिटेरियन टाईप क्लायमेट म्हटलं जातं किंवा त्यालाच भूमध्यसागरीय प्रकारचं हवामान म्हटलं जातं. आता वॉर्म टेम्परेट ईस्टर्न मार्जिन हा जो हवामान प्रकार आहे तर तो खंडाच्या पश्चिमेकडे आणि तोही समशीतोष्ण कटिबंधाच्या किंवा समशीतोष्ण कटिबंधामध्ये येणारा जो काही खंडाचा भाग आहे त्याच्या पूर्वेकडे हे उबदार प्रकारचं हवामान <clears throat> खंडाच्या पूर्वेकडे आपल्याला पाहायला मिळतं. मग या हवामान प्रकारामध्ये कोणते प्रदेश येतात किंवा कोणती लोकेशन येतात ती तुम्हाला नकाशावरती दाखवलेली आहेत. उत्तर अमेरिकेमध्ये जो ॲरोजने दाखवलेला भाग आहे तर तो अमेरिकेचा पूर्वेकडला किनाऱ्याचा जो काही भाग आहे ते लोकेशन या हवामान प्रकारामध्ये येतं. त्याचबरोबर दक्षिण अमेरिकेमध्ये सुद्धा जो ॲरोने भाग तुम्हाला दाखवलेला आहे किंवा दर्शविलेला आहे तर तो सुद्धा या वॉर्म टेम्परेट ईस्टर्न मार्जिन या हवामान प्रकारामध्ये तो प्रदेश येतो. त्याच्यानंतर इकडं आशिया खंडामध्ये आशिया खंडाचा जो काही पूर्वेकडला भाग आहे ज्याच्यामध्ये प्रामुख्याने चायना देशाचा भाग आणि त्याचबरोबर उत्तरेकडे जपान देशाचा भाग येतो, तर त्याचाही समावेश या वॉर्म टेम्परेट ईस्टर्न मार्जिन या हवामान प्रकारामध्ये होतो. आणि त्याचबरोबर ऑस्ट्रेलिया खंडाचा जो काही ईशान्येकडला भाग आहे तर त्या ईशान्येकडल्या भागाचा समावेश देखील या वॉर्म टेम्परेट ईस्टर्न मार्जिन हवामान प्रकारामध्ये होतो. तर हे जे हवामान प्रकार आहे या हवामान प्रकाराला वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. आताच आपण नकाशामध्ये त्यांची लोकेशन आपण पाहिलेली आहेत.
या चार्टमध्ये तुम्हाला त्या त्या प्रदेशामध्ये हा जो हवामान प्रकार आहे त्या ठिकाणी ज्या नावाने ओळखला जातो त्यांची नावं तुम्हाला दिलेली आहेत. प्रामुख्याने हा जो काही वॉर्म टेम्परेट ईस्टर्न मार्जिन हवामान प्रकार आहे याच्यामध्ये प्रामुख्याने तीन नावानी हा हवामान प्रकार ओळखला जातो. एक तर चायना टाईप, दुसरा जो आहे तो गल्फ टाईप क्लायमॅट आणि दुसरा आहे ते Natal type climate. China type climate किंवा चायना प्रकारचं हवामान म्हणजेच warm temperate eastern margin climate जे आहे तर ते आशिया खंडामध्ये चायनाचा जो काही सेंट्रल आणि नॉर्थचा जो काही भाग आहे तर त्या ठिकाणी हे चायना टाईप क्लायमॅट आढळून येतं. त्याचबरोबर जपानचा जो काही दक्षिणेकडला भाग आहे, सदर्न जपान, या ठिकाणी हे चायना टाईप क्लायमॅट आढळून येतं. त्याचबरोबर उत्तर अमेरिकेच्या किंवा उत्तर अमेरिकेचा जो काही भाग आहे तर त्याच्या पूर्वेकडला जो काही किनाऱ्याचा भाग आहे तर त्या ठिकाणी गल्फ टाईप क्लायमॅट आढळून येतं. गल्फ टाईप क्लायमॅट म्हणजेच warm temperate eastern margin type क्लायमॅटचाच भाग आहे. आता गल्फ टाईप क्लायमॅटमध्ये साऊथ ईस्ट USAचा भाग येतो, म्हणजे USAचा जो काही आग्नेयकडला भाग आहे तर त्याचा समावेश या गल्फ टाईप क्लायमॅटमध्ये होतो. आणि त्याचबरोबर मॅक्सिकोचा आखात, गल्फ ऑफ मॅक्सिको, या ठिकाणीसुद्धा हे गल्फ टाईप क्लायमॅट आढळून येतं. नताल टाईप क्लायमॅट जे आहे ते नताल टाईप क्लायमॅट साऊथ आफ्रिकेचा जो काही नतालचा प्रदेश आहे त्याच्या नावावरून हा हवामान प्रकार ओळखला जातो, ज्याला नताल टाईप क्लायमॅट म्हटलं जातं. त्याचबरोबर ईस्टर्न ऑस्ट्रेलिया या ठिकाणीसुद्धा हा हवामान प्रकार आढळून येतो आणि सदर्न ब्राझील, ब्राझीलचा दक्षिणेकडला जो काही भाग आहे तर त्या ठिकाणीसुद्धा हा हवामान प्रकार आढळून येतो. तर म्हणजे वॉर्म टेम्परेट ईस्टर्न मार्जिन जे आहे त्या त्या प्रदेशामध्ये, आता यांची जी लोकेशन आहे ती खंडाच्या पूर्वेकडेच येतात, परंतु त्या त्या प्रदेशामध्ये हा हवामान प्रकार वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. जसं आशिया खंडामध्ये चायना आणि जपानमध्ये त्याला चायना टाईप क्लायमेट म्हणतात. उत्तर अमेरिकेमध्ये आग्नेय USA आणि गल्फ ऑफ मॅक्सिको, मॅक्सिकोच्या आखातामध्ये त्याला गल्फ टाईप क्लायमेट म्हणतात. आणि दक्षिण अमेरिकेचा दक्षिणेकडला भाग, ब्राझीलचा दक्षिणेकडला भाग, ऑस्ट्रेलियाचा पूर्वेकडला जो काही भाग आहे तर त्याला त्या ठिकाणी असणारं जे हवामान आहे, जे वॉर्म टेम्परेट ईस्टर्न मार्जिन आहे तर त्याला नताल टाईप क्लायमेट म्हणतात. जवळपास हा जो हवामान प्रकार आहे, हवामान प्रकाराची वैशिष्ट्ये एकसारखीच आहेत, परंतु यांना वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. चायना टाईप क्लायमॅट जे आहे त्या हवामानाची वैशिष्ट्ये दिलेली आहेत. पहिलं वैशिष्ट्य तुम्हाला दिलेलं आहे सिमिलर टू tropical monsoon.
Similar to tropical monsoon याचा अर्थ असा की चायना टाईप हवामान जे आहे तर ते मान्सून प्रकारच्या हवामानासारखं आहे. आता मान्सून प्रकारच्या हवामानासारखं म्हणजे कसं, तर ऋतूनुसार इथं वाऱ्यांच्या दिशेमध्ये बदल होतो आणि वाऱ्यांच्या दिशेमध्ये झालेला जो काही बदल आहे त्या वाऱ्यांपासून इथं पाऊस पडतो. परंतु आपल्या मान्सून प्रकारच्या हवामानामध्ये पडणारा जो पाऊस आहे तो फक्त विशिष्ट कालावधीमध्ये 4 महिन्यासाठीच पडतो. परंतु इथं चायना टाईप जे क्लायमॅट आहे किंवा चीनचा जो काही पूर्वेकडला भाग आहे म्हणजे मध्य चीन आणि पूर्वेकडला चीन, त्याचबरोबर दक्षिण जपान या ठिकाणी हे जे चायना टाईप क्लायमॅट आहे तर याच्यामध्ये वर्षभर पाऊस पडतो. हे या हवामान प्रकाराचं वैशिष्ट्य आहे. But rainfall throughout the year म्हणजे या भागामध्ये वर्षभर पाऊस पडतो. त्यानंतर आता इथं वर्षभर पाऊस पडण्याचं कारण काय? वर्षभर म्हणजे जे मुख्य दोन ऋतू आहेत, उन्हाळा आणि हिवाळा. आता उन्हाळ्यामध्ये पाऊस कसा पडतो, तर ज्यावेळेस उन्हाळा ऋतू असतो, जसं या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे समरमध्ये intense heating of Central Asia, उन्हाळ्यामध्ये आशियाचा जो काही सेंटरचा भाग आहे म्हणजेच चायनाचा जो मध्यवर्ती भाग येतो किंवा चायनाच्या उत्तरेकडला जो काही भाग आहे त्या ठिकाणी हाय टेम्परेचरमुळे उन्हाळ्यामध्ये लो प्रेशर क्रिएट होतं आणि समुद्रामध्ये हाय प्रेशर असतं. तर या हाय प्रेशरकडून लो प्रेशरकडे वारे व्हायला लागतात आणि या वाऱ्यांचं जर डायरेक्शन आपण पाहिलं तर साऊथ ईस्ट म्हणजेच आग्नेयकडून वारे हे चीनमध्ये प्रवेश करायला लागतात आणि या पाण्यावरून किंवा या महासागरावरून हे वारे चीनमध्ये प्रवेश करत असताना उन्हाळ्यामध्ये या वाऱ्यांपासून पाऊस पडतो. जसा उन्हाळ्यात पाऊस पडतो तसाच हिवाळ्यामध्ये सुद्धा या भागामध्ये पाऊस पडतो. चीनच्या उत्तरेकडे असणारा जो सायबेरियाचा भाग आहे, हिवाळा ऋतूमध्ये या सायबेरियाच्या भागामध्ये खूप कमी तापमानाची नोंद होते आणि त्याच्यामुळे हिवाळ्यामध्ये इथं जास्त दाब निर्माण होतो. याच्या तुलनेत चीनच्या सभोवताली असणारा जो काही महासागराचा भाग आहे किंवा येलो सीचा भाग आहे तर त्या ठिकाणी पाण्यामध्ये कमी दाबाचा प्रदेश हिवाळ्यामध्ये असतो. त्याच्यामुळे या सायबेरियामध्ये अँटीसायक्लॉनची निर्मिती होते. आता इथं तुम्हाला दिलेलं आहे इन विंटर म्हणजेच north west monsoon, north west monsoon म्हणजेच वायव्येकडून येणारे मान्सून वारे. आता नॉर्थ वेस्टकडून वारे का येतात तर त्याच्यामागचं कारण तुम्हाला दिलेलं आहे. सायबेरियन प्लेट्यू म्हणजे सायबेरियाचं पठार, ज्या ठिकाणी high pressure anticyclone condition create होते म्हणजे जास्त दाब निर्माण होतो आणि तिथं प्रत्यावर्त निर्माण होतात. प्रत्यावर्त निर्माण झाल्यानंतर एकतर विंटरचा कालावधी आहे, टेम्परेचर खूप कमी राहतं, तिथून थंड वारे हे चायनाच्या दिशेने व्हायला लागतात. Cold air flow outward as north west monsoon, snowfall and rain on windward side of the mountains. सायबेरियाकडून येणारे जे अतिशीत वारे आहेत, चायनामध्ये ज्या ठिकाणी पर्वतरांगा <clears throat> या वाऱ्यांना आडव्या येतात किंवा सायबेरियाकडून येणारे अतिशीत वारे चायनाच्या पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडे असणारे ज्या काही पर्वतशृंखला आहेत त्यांना हे वारे अडवले जातात आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बर्फवृष्टी होते. त्याचबरोबर काही वारे येल्लो सीचा जो काही भाग तुम्हाला नकाशामध्ये दिसतोय त्या येल्लो सीवरून प्रवास करताना हे वारे ज्यावेळेस चायनामध्ये प्रवेश करायला लागतात त्यावेळेस देखील हिवाळ्यामध्ये पाऊस देतात. म्हणजे याचा अर्थ काय की चायना टाईप क्लायमॅटमध्ये हिवाळ्यामध्येही पाऊस पडतो, उन्हाळ्यामध्येही पाऊस पडतो, म्हणजे पावसाचं जे प्रमाण आहे ते वर्षभर राहतं. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस उन्हाळ्याचा एंडिंगचा कालावधी येतो, म्हणजेच इथं तुम्हाला वैशिष्ट्य दिलेलं आहे की rainfall is also due to local storm typhoons in late summer. Late summer म्हणजे उन्हाळ्याचा जो शेवटचा कालावधी आहे. आता उन्हाळ्याचा शेवटचा कालावधी म्हणजे उन्हाळा स्टार्ट होतो मार्चपासून. मार्च ते सप्टेंबर या कालावधीमध्ये उन्हाळा ऋतू असतो 6 महिन्याचा आणि त्याच्यामुळे सप्टेंबर महिन्यामध्ये किंवा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर सायक्लॉन निर्माण व्हायला लागतात, आवर्त निर्माण व्हायला लागतात, वादळं निर्माण होतात आणि हे वादळं ज्यावेळेस चायनाकडे यायला लागतात त्यावेळेस त्यांच्यापासूनसुद्धा पाऊस पडतो. त्यानंतरचं वैशिष्ट्य तुम्हाला दिलेलं आहे, more rainfall than Mediterranean climate though being on the same latitude. याचा अर्थ असा, याच्या आधीच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण मेडिटेरियन टाईप क्लायमॅट पाहिलेलं आहे आणि आता आपण चायना टाईप क्लायमॅट पाहतो आहे. आता चायना टाईप क्लायमॅट त्याचं लोकेशन जर आपण पाहिलं तर ते संपूर्ण आता युरोप आणि आशिया जे कंबाईन एकच आपल्याला तुम्हाला भूभाग दिसतो आहे, तर त्याच्या एका बाजूला म्हणजे पूर्वेकडे चायनाचा भाग येतो आणि याच खंडाच्या पश्चिमेला मेडिटेरियन सी किंवा युरोपचा दक्षिणेकडला भाग येतो. दोघांचं लोकेशन पाहायला गेलं तर ते एकाच अक्षांशावरती आहे, परंतु फरक एवढाच आहे की मेडिटेरियन समुद्राच्या सभोवताली असणारा जो काही भाग आहे त्या ठिकाणी पाऊस कमी पडतो आणि त्याच अक्षांशाला समांतर असणारा जो काही चायनाचा भाग आहे तर तिथं पावसाचं प्रमाण जास्त राहतं, म्हणजे वर्षभर त्या ठिकाणी पाऊस पडतो. त्याच्यामुळे हे एक चायना टाईप क्लायमॅटचं वैशिष्ट्य तुम्हाला दिलेलं आहे की मेडिटेरियन आणि चायना एकाच लॅटिट्यूडवर असूनसुद्धा चायनामध्ये चायना टाईप क्लायमॅटमध्ये जास्त पाऊस असलेला आपल्याला दिसून येतो. तर हे सर्कलने तुम्हाला चायना टाईप क्लायमॅटचं लोकेशन किंवा चायनाचं लोकेशन दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर याच हवामान प्रकारामध्ये खंडाच्या पूर्वेकडे येणारा जो काही भाग आहे म्हणजे तो नॉर्थ अमेरिकेचा, उत्तर अमेरिकेच्या पूर्वेकडे जसं आत्ताच आपण पाहिलं की गल्फ टाईप क्लायमॅट ज्याला आपण म्हणतो, तर हे गल्फ टाईप क्लायमॅट कुठे येतं तर ते उत्तर अमेरिकेच्या किंवा USAच्या आग्नेयेला आणि त्याचबरोबर मॅक्सिकोचं जे आखात आहे गल्फ ऑफ मॅक्सिको त्या ठिकाणी हे गल्फ टाईप क्लायमॅट येतं. त्याचं लोकेशन तुम्हाला नकाशामध्ये दाखवलेलं आहे.
त्याचं वैशिष्ट्य दिलेले लेस ॲन्युअल टेम्परेचर रेंज, म्हणजेच वार्षिक तापमान कक्षा इथं कमी असते. वार्षिक तापमान कक्षा म्हणजेच वर्षाचं जास्तीत जास्त तापमान आणि वर्षाचं कमीत कमी तापमान याच्यामधला जो काही फरक आहे त्याला वार्षिक तापमान कक्षा आपण म्हणतो. तर या भागामध्ये वार्षिक तापमान कक्षा ही कमी राहते. त्याच्यामागचं कारण म्हणजे जवळच समुद्राचा भाग आहे, त्याचबरोबर या ठिकाणाहून उष्ण गल्फ स्ट्रीमचा प्रवाह वाहतो, जो सागरी प्रवाह आहे. तेच तुम्हाला त्याचं कारण खाली दिलेलं आहे. Warm due to Gulf Stream ocean current and on shore trade winds, म्हणजेच हे व्यापारी वारे जे आहेत त्या व्यापारी वारे इथून वाहतात आणि त्याचबरोबर इथं उष्ण गल्फ स्ट्रीम सागरी प्रवाह वाहतो, सागरी सानिध्य जवळ आहे, त्याच्यामुळे या गल्फ टाईप क्लायमेटमध्ये वार्षिक तापमान कक्षा जी आहे ती कमी असलेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणचे जे काही इम्पॉर्टंट सिटीज आहेत त्या सिटीजची नावं दिलेली आहेत. न्यू ऑर्लियन्स आणि ॲटलांटा हे महत्त्वाची शहरं या हवामान प्रकारामध्ये येतात. गल्फ टाईप क्लायमेट जे आहे त्याचे हवामानाचे आणखीन पुढे वैशिष्ट्ये तुम्हाला दिलेले आहेत. या ठिकाणी ड्राय सीझन जास्त आढळून येत नाही. त्याच्यामागचं कारण असं की जवळच आखाताचा भाग आहे, समुद्राचा भाग आहे आणि या समुद्रावरून वाहणारे जे वारे आहेत, rainfall maximum in summer, empty unstable air masses, म्हणजे इथं पडणारा जो पाऊस आहे तो उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त पाऊस पडतो. MT म्हणजेच मरीन ट्रॉपिकल ज्याला आपण म्हणतो, ज्या वायुराशी आहेत. मरीन ट्रॉपिकल म्हणजेच मरीन म्हणजे समुद्र आणि ट्रॉपिकल म्हणजे उष्णकटिबंध. तर या उष्णकटिबंधामध्ये समुद्रावरून या वायुराशी येतात ज्या अनस्टेबल एअर मास आहेत. अनस्टेबल एअर मास म्हणजे अस्थिर वायुराशी. अस्थिर वायुराशीपासूनच थंडर स्ट्रॉम तयार होतात. थंडर स्ट्रॉम म्हणजेच गडगडाटी वादळासह मुसळधार पाऊस पडणं, ज्याला थंडर स्ट्रॉम आपण म्हणतो, किंवा विजांचा कडकडाट या पावसामध्ये मोठ्या प्रमाणावर आढळून येतो. तर असा पाऊस या उष्णकटिबंधीय महासागरावरून येणारे ज्या वायुराशी आहेत त्यांच्यापासून पडतो. तसं इथं नकाशामध्ये तुम्हाला डायग्राममध्ये दाखवलेलं आहे की आखाताच्या दक्षिणेकडे किंवा USAच्या दक्षिणेकडे अटलांटिक महासागरामध्ये आणि इकडे पॅसिफिक महासागरामध्ये सुद्धा लाल रंगाने जी काही वायुराशी दाखवलेली आहे, जी सागरीय उष्णकटिबंधीय सागरीय वायुराशी आहे, ज्याच्यामुळे थंडरस्टॉर्म निर्माण होतात, तोही परिणाम होतो. जे ॲरोजने तुम्हाला ही लोकेशन दाखवलेली आहेत. <clears throat> नकाशामध्ये सर्कलने जे लोकेशन दाखवलेले आहे ज्या ठिकाणी गल्फ टाईप क्लायमॅट आहे. गल्फ टाईप क्लायमॅट जे आहे, जे म्हणजे उत्तर अमेरिकेच्या आग्नेयेकडे पाहायला मिळतं, जिथं मेक्सिकोचा आखात आहे. आता लेट समर म्हणजे उन्हाळ्याच्या शेवटचा जो कालावधी आहे त्यावेळेस हरिकेन्स निर्माण होतात. हरिकेन्स म्हणजे सायक्लॉन, ज्याला आपण मराठीमध्ये आवर्त म्हणतो किंवा त्यालाच आपण वादळ म्हणतो. तर असे वादळं निर्माण होतात USAमध्ये किंवा अमेरिकेमध्ये. अशा वादळांना हरिकेन्स या नावाने ओळखलं जातं. रिसेंटची न्यूज जर तुम्ही पाहिला तर आतासुद्धा या 2-3 दिवसामध्ये या भागामध्ये, या परिसरामध्ये हरिकेन्स तयार झालेले आहेत.
तर हे लेट समरमधली क्लायमॅटिक कंडिशन आहे. त्याच्यानंतर विंटरमध्ये होतं काय की विंटरमध्ये या भागामधून टेम्परेट सायक्लॉन मुवमेंट करायला लागतात, ज्याला समशीतोष्ण कटिबंधीय आवर्त किंवा वादळ आपण म्हणतो. तर हे जमिनीवरून व्हायला लागतं, याच्यापासून सुद्धा या भागामध्ये पाऊस पडायला लागतो. तर हे लेट समर आणि त्याचबरोबर विंटरमध्ये ज्या होणाऱ्या क्लायमॅटिक कंडिशन आहेत त्या संदर्भातची माहिती तुम्हाला दिलेली आहे. त्यानंतर नताल टाईप आहे, ते सुद्धा म्हणजे याच हवामान प्रकारामध्ये मोडतं, ज्याला आपण वॉर्म टेम्परेट ईस्टर्न मार्जिन म्हणतो. आता हे नताल टाईप जे आहे, आता हे सुद्धा खंडाच्या पूर्वेकडेच आहे. अगदी साऊथ आफ्रिकेचा जर भाग तुम्ही पाहिलात तर ते लोकेशन तुम्हाला नकाशामध्ये दाखवलेले रेड कलरने किंवा ॲरोजने तुम्हाला ते लोकेशन दाखवलेले आहे, ते सुद्धा खंडाच्या पूर्वेकडे येतं. नॅरो लँड म्हणजे अगदी अरुंद भाग आहे आणि त्याचबरोबर समुद्राच्या जवळ आहे, त्याच्यामुळे सागराचा प्रभाव तिथल्या हवामानावरती आपल्याला पाहायला मिळतो. South east trade winds bring even distribution of rainfall throughout the year. या ठिकाणी सुद्धा जो पडणारा पाऊस आहे तो वर्षभर पाऊस पडतो. पाऊस पडण्याचं कारण म्हणजे इथून वाहणारे जे काही व्यापारी वारे आहेत त्याच्यामुळे या ठिकाणी वर्षभर पाऊस पडतो. या ठिकाणची इम्पॉर्टंट सिटी आहे डर्बन, जे या प्रदेशामध्ये त्याचं लोकेशन येतं. आता जे आपण हवामान प्रकार पाहिलेले आहेत, China type, Gulf type, Natal type, तर हे तिन्ही हवामान प्रकार वॉर्म टेम्परेट ईस्टर्न मार्जिनमध्ये येतात. फक्त प्रदेशानुसार त्यांना वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. या तिन्ही हवामान प्रकारामध्ये क्लायमॅटिक कंडिशन एकसारखी असलेली आपल्याला पाहायला मिळते किंवा या तिन्ही हवामान प्रकारामध्ये वर्षभर पाऊस पडतो. आता या तिन्ही हवामान प्रकारामध्ये वर्षभर पाऊस पडत असल्यामुळे इथं असणाऱ्या ज्या वनस्पती आहेत किंवा इथं असणारं जे व्हिजिटेशन आहे ते एव्हरग्रीन असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर तेच तुम्हाला या ठिकाणी त्या संदर्भातची माहिती दिलेली आहे. हाय रेनफॉल म्हणजे जास्त पाऊस आहे, वॉर्म टेम्परेचर म्हणजे टेम्परेचरही या भागामध्ये जास्त असलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याच्यामुळे वाढीचा जो कालावधी आहे तो दीर्घ कालावधीसाठी वृक्षांचा राहतो. त्यामुळे या भागामध्ये एव्हरग्रीन व्हिजिटेशन म्हणजे पाऊसही मोठ्या प्रमाणात आहे, वर्षभर पाऊस पडतो आहे, सूर्यप्रकाश मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होतो आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी एव्हरग्रीन व्हेजिटेशन म्हणजे सदाहरित वनस्पती आढळून येतात. सदाहरित वनस्पतीची वैशिष्ट्ये जर आपण पाहिली तर सदाहरित वनस्पतीच्या वृक्षांची जी पाने आहेत ती ब्रॉड लिव्ह म्हणजेच विस्तीर्ण रुंदपर्णी झाडं ज्याला आपण म्हणतो, तर असे वनप्रकार या भागामध्ये पाहायला मिळतात. काही गवताच्या प्रजाती आढळून येतात, फर्न्स असेल, बांबूज, पाम असे ट्रीज या भागामध्ये आढळून येतात. त्याच्यानंतर या हवामान प्रकारामध्ये केली जाणारी जी शेती आहे, ॲग्रिकल्चर, तर चायना टाईपमध्ये शेतीचा जो प्रकार आहे तो प्रकार तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. चायना टाईप क्लायमॅट किंवा चीनच्या पूर्वेकडे किंवा सेंट्रल भागामध्ये जी शेती केली जाते ती इंटेन्सिव्ह ॲग्रिकल्चर, ज्याला आपण सखोल शेती म्हणतो. सखोल शेती म्हणजे कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा प्रयत्न करणे, ज्याला इंटेन्सिव्ह ॲग्रिकल्चर आपण म्हणतो.
इंटेन्सिव्ह ॲग्रिकल्चर, त्याच्या मागचं कारण असं की चीनमध्ये लोकसंख्या जास्त आहे आणि लागवडीयोग्य जमीन कमी आहे, त्याच्यामुळे सखोल शेती इथं मोठ्या प्रमाणावर केली जाते. या सखोल शेतीमधून rice cultivation, largest rice production केलं जातं. म्हणजे या शेतीच्या प्रकारामधून सर्वाधिक जास्त तांदळाचं उत्पादन घेतलं जातं. सेरीकल्चर या भागामध्ये आपल्याला आढळून येतं. या ठिकाणी जी सखोल शेती केली जाते, ज्या नद्यांच्या खोऱ्यामध्ये ही सखोल शेती केली जाते, त्या नद्यांची नावं तुम्हाला दिलेली आहेत. यांगत्से आणि सिकियांग रिव्हर या दोन नद्यांची जी खोरी आहेत, बेसिन्स म्हणजेच नद्यांची खोरी, तर या नदी खोऱ्यामध्ये ही सखोल शेती केली जाते. त्यानंतर गल्फ टाईप, ज्याचं लोकेशन आपण पाहिलं होतं, मेक्सिकोचा आखात आणि USAचा जो काही आग्नेयकडला भाग आहे, तर त्या ठिकाणी हे गल्फ टाईप क्लायमॅट आहे आणि मग तिथं जी केली जाणारी शेती आहे, तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कापसाची लागवड केली जाते, कारण कापसासाठी अनुकूल असणारं हे हवामान आहे. Long growing season, frost free days. Long growing season म्हणजे पिकाच्या वाढीसाठी दीर्घ कालावधी इथं भेटतो. फ्रॉस्ट फ्री डेज म्हणजेच हवेमध्ये कोरडेपणा असतो, म्हणजे धुकं किंवा जसं आपल्या इकडं हिवाळ्यामध्ये धुके निर्माण होतात आणि ज्याचा परिणाम कापसाच्या पिकावरती होतो, तर तो तिथं तेवढा जाणवत नाही आहे. ब्राईट सनलाईट, हाय रेनफॉल ही काही वैशिष्ट्ये आहेत ज्याच्यामुळे इथं कापसाची लागवड मोठ्या प्रमाणावर केली जाते. त्याचबरोबर तंबाखूचीही लागवड या गल्फ टाईप क्लायमॅटमध्ये केली जाते. व्हर्जिनिया तंबाखूची प्रजात आहे जी या ठिकाणची फेमस तंबाखूची प्रजात असलेली आपल्याला पाहायला मिळते. Economic activities in China type Gulf China type दिलेला आहे. म्हणजे चायना टाईप प्रकारचं जे हवामान आहे किंवा हे जे वॉर्म टेम्परेट ईस्टर्न मार्जिन जे काही क्लायमॅट आहे, तर त्या ठिकाणच्या असणाऱ्या ज्या काही प्रमुख इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीज आहेत त्या दिलेल्या आहेत. चायनामध्ये असणाऱ्या ज्या प्रमुख इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीज आहेत किंवा त्या ठिकाणी जी शेतीमध्ये लागवड केली जाणारी पिकं आहेत, तर ती पिकं दिली तुम्हाला. चायनामध्ये rice, tea, cotton, maize, mulberry यासारखी पिकं घेतली जातात. नतालमध्ये शुगरकेन म्हणजे ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणावर केली जाते. साऊथ अमेरिकेमध्ये कॉफी आणि माईज म्हणजेच कॉफी आणि मक्याची लागवड मोठ्या प्रमाणावर केली जाते. USAमध्ये मका क्षेत्र आढळून येतं, त्याचबरोबर कापूस आणि तंबाखू यांची लागवड मोठ्या प्रमाणावर केली जाते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत त्यांना शेअर करायला विसरू नका आणि त्याचबरोबर जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे आपण जॉग्राफीचे आणखीन बरेच काही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत, अपडेट करणार आहोत, ज्याचा फायदा जे geography optional घेत आहेत किंवा जे स्पर्धा परीक्षेसाठी जॉग्राफी अभ्यासत आहेत तर त्याच्यासाठी या व्हिडिओचा खूप फायदा होणार आहे. त्यामुळे जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.